चला आजचं जेवण दाखवतो बघा. आपले 4 व्हेज थाली आपली आज ऑर्डर आहे. आपण जाऊया.
हम्म.
1
दोन.
2. चला दरवाजे उघडे आहेत का? चला हे बघा रत्नागिरी रेल्वे स्टेशन एअरपोर्टसारखं झालं आहे बघा. चला आत्ताच बघा आपल्या गेस्ट आता सिल्वर रूमला पण चेकआउट झालं आणि परत सिल्वर रूममध्ये आणि ट्विन रूममध्ये आपले गेस्ट येतात आहेत. तर आत्ता मी चाललो आत्याच्या घरी. ओके, आणि काय काम आहे आत्ते आणि तिची मुलगी कशासाठी येते ते तुम्ही आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघाच. आणि तुम्ही कधी बुकिंग करताय होमस्टेमध्ये यायला? या या सर्वांनी या, थोडं रिलॅक्स करण्यासाठी या आणि फिरण्यासाठी पण 12, 13, 14 पॉईंट्स आहेत. तुम्ही येऊन 1-2 दिवस फिरूसुद्धा शकता आणि एक दिवस असेल तर तुम्हाला आपण गाव दाखवू, नदी दाखवू, असं सर्व रुटीन करू शकतो. ओके, डिसेंबरमध्ये गोल्डन रूम हार्डली अवेलेबल आहे, सिल्वर रूम आणि ट्विन रूम अवेलेबल आहेत. आणि ट्विन रूममध्ये सुद्धा AC आहे आणि AC घेण्याची काही गरज नाही, मी अपफ्रंटली सांगतोय. नॉन AC rooms घ्या, वाटला तर इथे ACमध्ये कन्वर्ट करा. ओके, आणि परत सांगतो कार पिकअपचे 200 रुपये होतात आणि रिक्षा पिकअपचे 150 होतात. ह्याच्यात 4 माणसं राहतात विथ बॅग्स. चला आता आपण आपल्या आत्याच्या घरी जाऊया. चला घरी आलो, आत्याच्या घरी जातो. पण एक तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की आपल्या होमस्टेमुळे आजूबाजूला भरपूर एम्प्लॉयमेंट जनरेट झाला आहे. त्याचं thank you आपण तुम्हाला सुद्धा बोललं पाहिजे, म्हणजे तुम्हालाच बोललं पाहिजे, कारण तुम्ही सर्व इथे येत आहे म्हणून आपला होमस्टे चालू आहे आणि होमस्टे चालू आहे म्हणून आपला एम्प्लॉयमेंट जनरेट होतोय. हे बघा, हे दूधची पिशवी बघायला ते 1 लिटर वाटतंय, म्हणजे दिवसाला 1 लिटर फिक्स आहे, महिन्याचे 30 लिटर फिक्स आहे. आणि जर सीझनला बघितलं तर 60 to 65 litre मी एका दुकानातून हा दूध घेतो. म्हणजे या होमस्टेमुळेच ते एवढं वाढलं. फक्त आम्ही असतो तर आम्हाला फक्त अर्धा लिटर लागला असतं बघा, बास झाला असं आम्हाला अर्धा लिटर दिवसाला एक. पण 60 to 65 litres हा एका दुकानातून आम्ही दूध ऑर्डर करतो आणि दुसऱ्या एका दुकानातून आम्ही अंडी ऑर्डर करतो. भले मला होलसेलमध्ये त्या ट्रेमध्ये 20-25 रुपये कमी होतात, म्हणजे एका अंड्यामागे 1.5-2 रुपये कमी होतात जर मी होलसेलमधून घेतलं, पण नाही, मी लोकल दुकानातून घेतो. मग तेवढं त्यांचं म्हणजे बोलतात ना की त्यांना पण चांगलं वाटेल. ही बघा आमची बुबू चुन्नी. हां, आणि हे बघा सर्व कलर केल्यानंतर आता ह्याच्या पुढे काय करणार आहे ते तुम्हाला दाखवतो. भाई पण आपले अर्ली मॉर्निंग वॉक करतात आहे बघा. आणि इथे आपलं दूध देऊया. बाकी सर्व एकदम मस्त बघा, एकदम मस्त फ्रेश वाटेल. आणि गावची फिलिंग ऑब्व्हियसली गावाचं आहे तर गावातली फिलिंगच येणार तुम्हाला. आणि आतमध्ये आज गेस्ट नाही पण आमच्यासाठी वहिनी आलेत, तर त्यांच्यासाठी मी आपल्यासाठी बनवायला लावलं आहे शिरा. ते पण कसला गुळातला शिरा. हे बघा दिलू इकडे झोपली आमची. दिलू वहिनी झाला शिरा होतोय. हे दूध घ्या, गुळातला आहे ना हा? हां बघा हे आम्ही खाणार आहे सर्व आता, मम्मी वहिनी मी भाई. हे बघा हे गुळाचं पाणी आहे. पण शिऱ्या साखरेच्या शिऱ्याची चव वेगळी लागते आणि गुळाच्या शिऱ्याची चव वेगळी लागते. जसं चहामध्ये पण फरक समजतो लगेच. कोणाकोणाला साखरेची चहा आवडते. चला हे आमचा नाश्ता सुरू आहे बघा. वाजले किती? 10 वाजले. आणि इथे येणाऱ्या सर्वांना एक रिक्वेस्ट आहे बघा, ह्याच्या ना ही त्या कारच्या माझ्या नाही एक टुरिस्ट कार बोलव त्या कारच्या खाली होती आणि तिला नशीब लागलं नाही काल. तिचा पाठचा पाय जरा दुखत असेल वाटतं, तरी तिला दूध बीत पाजलं होतं. आणि हे सर्व उठत नाही. मग जर तुम्ही इथे कार घेऊन येताय तर जरा आरामात या, तसं मी उभा असतोच. अय चिनू उठ उठ उठ. चला हे बघा परत मी तुम्हाला सामान दाखवतो. एवढी सर्व शॉपिंग होते बघा. हे लादी पुसायचे 3 आणलेत बघा मी. आणि हे कसं पडलं ते सुद्धा सांगतो बघा. हे 100 रुपीजला पडलं. हे डीमार्टमधून नाही आणलं, असं दुकानातून आणलं. आणि बाकी सर्व सामान पण असंच बघा, लोकल तांदूळ, मसाले, चहापत्ती, आपल्या बुबूंसाठी बिस्किट, आलं लसणाची पेस्ट, गहू आहे इकडे, शेंगदाणे आहेत, इथे तांदूळ आहे. आणि इथे कलर्स आणले, कलर्स हे आत्तेचं आहे. नारळ बघा केवढे आणले, लोणचं आणलं आहे, बाकी तर सर्व सामान, बडीशेप, ओके, नारळ. आणि बघा हे कलर आणलेत. आता आपल्याला सर्व पेंटिंग करायची आहे या वॉलवरती.
ओके, तर इकडे बघा आता डिझायनिंग वर्क आपलं सुरू आहे. बरोबर केलं, बरोबर केलं. आणि हे लिहा त्याच्या पुढचं, बरोबर आहे. हे बघा, तुम्हाला आता दिसणार नाही, पण ऑलमोस्ट जेव्हा कंप्लीट होईल ना तेव्हा तुम्हाला दिसेल. आणि मग पिकअपसाठी मला फोन आलेला आहे, तर पिकअप करायला मी जातोय बघा. ओके, हे सर्व नंतर काढता येईल, सर्व साफसफाई करायची आपल्याला.
भरायचे.
चला पाठी बघा, आपलं डिझायनर आले आहेत. सर्व काम एकदम व्यवस्थित आणि एकदम पहिल्याच अक्षर म्हणजे पहिल्याच अटेम्प्टमध्ये तिने एकदम सक्सेसफुल मला जे पाहिजे होतं ना हे मी सुचवलं तिला की कोकण is equal to स्वर्ग असं मला लिहून पाहिजे. हे बघा, कोकण is equal टूच्या पाठी स्वर्ग, एकदम व्यवस्थित तिने स्पेशियस लेटर्स बघा एकदम व्यवस्थित काढले. आणि इथे सुद्धा मी तिला सुचवलं की पानावरती मला, आणि सर्व आम्ही मराठीत लिहिलं आहे बघा, पानावरती हॅशटॅग shubhangi keer homestay. वा एकदम मस्त. आता हे नंतर घाण बिन साफ करता येईल, पहिले एक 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 स्टेप बाय स्टेप आपण करून घेऊया. आणि कलर्स बघा, आपण हे ॲक्रॅलिक कलर्स म्हणतात ना, येस, ॲक्रॅलिक कलर्स आम्ही आणले सर्वच आणि तेच आम्ही वापरतोय बघा. ह्यांचे चित्र काढूया का असे झोपलेले? चला, हे दोन वेळेस चालेल. ही भाजी कोणती आज? मटकीची आहे ना? मटकी आणि वालीच्या शेंगाची. आलूवडी, वरण भात, आमरस, सॅलड, लोणचा, पापड, चपात्या. आणि हे काय बनवतं इकडे? ताक. आता बघा इकडे चपाती बनते. आणि आमचे पाहुणे असे पण बसू शकतात बघा पाठी किचनच्या, म्हणजे डायरेक्ट उडवली चपाती की ताटात आली. करायचं का तसं? आज आवडले भाज्या दोन बघा. हे अशा वेज थाली असते. मला वाटतं तुम्ही अजूनपर्यंत थाल्या खाल्लेल्या नाही तिथे, बरोबर ना? आमचे हे काय करत, वा वा, छान वाटतंय ते. आता ती भिंत एकदम अट्रॅक्टिव्ह वाटते. पाटील shubhangi keer होमस्टे, ते ग्रीन पान आहे. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये असं दिसणार नाही, कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला असं ब्लॅकिश टाईप वाटतोय, पण जेव्हा तुम्ही रिअल बघाल ना इकडे येऊन, तेव्हा तो ग्रीन आहे बघा. पण हा कोणत्या झाडाचा पान आहे? हा आमचे बनवणाऱ्यांना विचारा कोणत्या झाडाचा पान काढलं एवढं लांब लचक?
तू कोणत्या सांगितलं होतंस?
मी केळीचं सांगितलेला, लांब लचक ना, मोठी मोठी मोठे केळीचा पान वाटतं हा. आणि इथे बघा हे लिहिलंय,
काय डबल.
कलाकार समोर आहे.
इथे बघा, एवढ्या आवडीने आपण बंगला कन्स्ट्रक्शन केलं आहे, बांधकाम केलं, तेवढ्या सजावट पण एवढ्याच आवडीने करतोय बघा. आयडियाज सांगितली आणि कलाकार समोर आले पटकन. तर मी त्यांना आयडिया दिली की ग्रीन लीफ पाहिजे आणि त्यासमोर मला #shubhangi keer homestay जे आपलं नाव आहे ते ग्रीन लीफवर तिने एकदम सुंदर काढलं आहे बघा. आणि लांबून पण दिसायला छान वाटतं ते. जर तुम्ही या लांबून पण बघता तरी व्यवस्थित दिसतं आणि एकदम छान वाटतं. म्हणजे हा वॉल जास्त खिचडी करत बसलो नाही आम्ही. सर्वांना वाटलं असेल की वारली पेंटिंग जास्त करेल, असं नाही, कारण जास्त पण ते चांगले नाही वाटत. आणि इथे बघा, कोकण is equal to स्वर्ग मराठीत सर्व लिहिलेलं व्यवस्थित. आणि तिथे नारळाची झाडांना सध्या पानं काळी आहेत, ते हिरवी होतील नंतर. अजून काय त्याला नारळ लागलेली नाहीत आमची,
छोटी आहे.
छोटी आहेत ना ती. पण कोकण is equal to स्वर्ग कॉन्सेप्ट समजला असेल तुम्हाला, एकदम सुंदर वाटतंय. आणि बाकीचं साफसफाई थोडं थोडं होईलच. तर लांबून काही असं दिसतंय बघा, एकदम मस्त.